वर्षीचा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला परत खूप पाऊस पडणार आहे. दोन हजार एकोणतीसला परत कमी पडणार आहे. तीस एकतीसला जास्त पडणार आहे. दोन हजार बत्तीसला पुन्हा कमी, अडतीसला परत कमी पडणार आहे. एकोणतीस जास्त पडणार आहे, चौवेचाळीसला कमी पडणार आहे. पन्नास पर्यंत सांगू का? पण तुमच्या लक्षातच नाही राहायचं. म्हणजे इतका अभ्यास तुमच्यासाठी केलेला आहे. हे झाला तुम्हाला दहा पंधरा वर्षाचा अंदाज. आता तुम्हाला सांगतो, सुरुवातीला माझा परिचय देतो. माझं नाव आहे पंजाब उत्तमराव डक. माझं नावच पंजाब आहे, आडनाव डक आहे. बरेच जण म्हणतात एक पंजाबच्या डकेन महाराष्ट्रातल्या लोकांना अंदाज देतो. मी काय पंजाबचा नाही, मी आपल्या मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील गुगळी धामणगावचा एका शेतकऱ्याचाच मुलगा आहे. मी देखील अंशकालीन म्हणून काम करत होतो, वस्ती शाळेवर देखील काम केलं. पण हे करत असताना काय झालं, एकोणीसशे पंच्याण्णव ला तुमच्या जवळ आहे. फक्त हा निसर्ग तुमच्या हातात नाही आणि या निसर्गाचा आपल्याला इतका अभ्यास आहे आणि या अभ्यासाचा कुठेतरी उपयोग व्हावा म्हणून झालं नेमकं. तर आमच्या इकडं शाग सेवापूर्ती बद्दल मला कधी बोलेल नाही, पण तुम्ही बोलेल तर मी शेतकरी येणार असेल तर बिलकुल मी इथे या ठिकाणी येणार म्हणून या ठिकाणी आलो.